नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे Natkhat sanu & Ranu या चॅनलवरती. तर मी बनवत आहे आज उकड कोंडबळी, कोणी शेंगोळे पण बोलते याला. त्यासाठी मी घेतलेली आहे थोडंसं मीठ, हळद, जिरं, ओवा, कोथिंबीर, 2 मिरच्या आणि लसूण. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची वाढवू शकता. माझी लहान मुलगी आहे, ती खाणार, त्याच्यामुळे मी 2च मिरच्या घेतल्या आहेत. तर हे सर्व आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. जर तोंडाला चव नसेल तर हे अशा प्रकारचे उकड शेंगोळे खावे. तर बघा, लसूण थोडं जास्तच घेतलेलं आहे, कारण की लसूण थोडं जास्त घ्यायचं उकड कोंडवळ्याला, त्याने चव जास्त वाढते, त्याच्यामुळे मी लसूण जास्तच घेतलेला आहे. बघू शकता इथं मी मिक्सरवरती लहान केलेलं आहे वाटण. तर त्याच्यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घालते, 1 वाटी ज्वारीचं पीठ घालते आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ जास्त घालायचं, अर्धी वाटी बेसन पीठ घातलं. हे आता पीठ मिक्स करायचं. त्याच्यामध्ये चवीसाठी मी मीठ आणि थोडीशी हळद घेतलेली आहे कलर येण्यासाठी. हळद ही खावीच, कारण की त्याच्यामध्ये जे गुणधर्म आहेत ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्याच्यामुळं हळद ही खाणं गरजेचं आहे आणि कलर येण्यासाठी हळद घातलेली आहे. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ तिंबून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी पीठ तिंबलेलं आहे. आता मी फोडणी देते पातेल्यामध्ये. गॅस पेटवला, गॅसवरती पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर तुम्हाला मोहरी हवी असेल तर तुम्ही मोहरी पण वापरू शकता याच्यामध्ये, बट मी फक्त जिरं टाकते याच्यामध्ये. तर तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडून द्यायचं. थोडीशी हळद घालायची आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर बारीक चिरलेली फोडणीमध्ये घातलेली आहे. तर आता मी इथे पाणी ओतते. या पाण्याला चांगली उकळी फुटून द्यायची. उकळी फुटल्यानंतरच उकड कोंडवळे म्हणजेच शिंगोळे जे आपण करणारे पिठाचे ते याच्यामध्ये घालायचे. आणि चव येण्यासाठी ह्या सूपला पण चव येण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं, त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. तर हे पीठ आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे, कारण की आपण ज्यावेळेस शिंगोळ्या गोल गोल करतो तेव्हा आपल्या हाताला पीठ चिटकतं, त्याच्यामुळं थोडंसं पीठ घ्यायचं ज्वारीचं. तुम्ही हवा असल्यास तुम्ही हातावरती पण करू शकता आणि पोळपाट घेऊन जर पोळपाटावर केलं तर खूप लवकर होतात. मी पोळपाटावरतीच केलेले आहे, थोडेसे हातावर केले, नंतर मग मी पोळपाटावर केले पटपट उरकण्यासाठी. आणि इथे बघा, मी सानूला मोबाईल पकडायला लावलेला आहे व्हिडिओ काढण्यासाठी. सानूने मोबाईल पकडलेला आहे. तर मी अशा प्रकारे मी बनवते.
बघू शकता तुम्ही गोल असं बनवलेलं आहे. इथं तुम्हाला नीट व्यवस्थित दिसत नसेल, सानूने मोबाईल पकडला, तिला व्हिडिओ करायला लावलेला आहे. तर अशा प्रकारे मी ह्या पिठाचे शिंगोळे तयार केलेले आहेत. तोपर्यंत पाणी उकळलेलं आहे. जे आपण फोडणी दिलेलं पाणी होतं त्याला चांगली उकळी फुटलेली आहे. तर गार पाण्यामध्ये हे घालायचं नाहीत. जर तुम्ही गार पाण्यामध्येच टाकलं ना, फोडणी चांगली उकळून द्यायची तेव्हाच टाकायचं, नाहीतर गार पाण्यामध्ये लगेच टाकलं ना हे शिंगोळे तर असं पीठ पीठ बनतं त्याचं. त्याच्यामुळं पाणी उकळून द्यायचं आणि ह्याच्यामध्ये एक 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 हळूहळू सोडायचे शिंगोळ्या. फोडणीची चव मस्त येत होती. हे आपल्याला जेवण जर करू वाटत नसेल, तोंडाला चव नसेल, जास्त करून तर आजारी असताना ताप आली असेल त्यावेळेस आपल्या तोंडाला चव नसते, त्यावेळेला असे प्रकारचे उकड कोंडबळी, कोणी शिंगोळे म्हणतं कोणी उकड कोंडबळे म्हणतं, अशा प्रकारचे उकड कोंडबळे बनवून खाल्ले ना तर पोट भरून जेवण करतं. तर उकडलेत का बघते मी. बा किती छान पण दिसतात, बघताच तोंडाला पाणी पण सुटतं. तर तुम्ही पण बनवा आणि खावा. माझा उद्देश हाच असतो की रेसिपी दाखवण्याचा, की मी बनवले ना, ज्यांनी बघितलं आहे ना त्यांनी तर पटकन बनवून खावावं, खाऊन पिऊन मस्त राहायचं. इकडं बघा दम निघाना सानूला, शिजतंय तोपर्यंत पण दम निघत नव्हता. तर शिजून झालेला आहे आता. तर मी आता प्लेटमध्ये घेते, सानूला थोडंसं देते मी अगोदर, तिला गार होऊन देते प्लेटमध्ये, गार झाल्यानंतर देते खायला. तोपर्यंत मी माझी प्लेट सजवलेली आहे थोडीशी कोथिंबीर टाकून. किती छान दिसतात. जे कोणी नवीन असेल.